दादा कमीत कमी दहा कोटी रुपयांचे पंचवीस ते तीस काम बाळाला झालेले आहेत त्याच्यापैकी एकही काम रुरुबन योजनेचं बाळ ग्रामपंचायतीच्या ताब्यात सरपंचांचा सरपंच आणि ग्रामसेवकाच्या ताब्यात संबंधित तत्कालीन ओ नंदकुमार वाळेकर यांनी दिलेला नाही संबंधित ठेकेदाराने कोणते चाबी दिलेले नाही ताबा घेतला का तुम्ही तो ताबा दिलेला नाही ग्रामसेवक हो कुठे तिथले ग्रामसेवक आता हो? नवीन पॉईंट मॅडम तुम्ही ताबा घेतलाय का या सगळ्या गोष्टींचा नाही का मग एक काम करा ताबा घेऊ नका लायबिलिटीज फिक्स करा मॅडम याचा एक एक्झाम्पल सेट करायचं आहे आपल्याला म्हणजे त्या शेतकऱ्यांना ती रुर अर्बन इतकी मोठी देशाची महत्वाकांक्षी योजना होती की त्या रुर अर्बनचा अर्थच असा होता की रुर आणि अर्बन याचं तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायचं यांनी म्हणजे असं कसं करू शकता हो? डायरेक्ट चिलिंग सेंटर दाखवलंय सगळं तिथं दिसतंय बिल बिलर रेकॉर्ड करून बिल पैसे काढून घेतलीत त्यांनी फोटोग्राफ जे यांनी आधी दिली आहे मला त्या फोटोग्राफ मध्ये असे की फोटो काढलेली आहे म्हणजे माझं काही ते काही दुश्मन म्हणून सांगत नाही इथं माझं दुश्मन कोणीच नाही या तालुक्यात म्हणजे सगळेच माझी जवळची लोक आहे पण मी जर सगळ्यांना असं वाचवायला गेलो तर चालणार नाही ना शेवटी मला कॉन्शियस डिसिजन घ्यावे दु� लागतील तुम्ही कोणाच्या दबावात यायचं नाही आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करा आणि हो शेअर करायला विसरू नका